ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. चातुर्मासातील चार महिने म्हणजे श्रावण, भाद्रपद, आश्विन आणि कार्तिक. या चार महिन्यांमध्ये काय करावे आणि काय करू नये ते आजच्या भागात आपण बघणार आहोत. चातुर्मासाचा काळ आरोग्याच्या दृष्टीने फार महत्त्वपूर्ण आहे. या दिवसामध्ये गूळ, तेल, दह्यासोबत तांदूळ, मुळा, वांगी, कांदा खाण्यापासून दूर राहावे. हिंदू पंचांगानुसार सतरा जुलैपासून चातुर्मास सुरू होत आहे. आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी या चार महिन्यांच्या काळास चातुर्मास म्हणतात. या काळात अनेक व्रत, उपासना हे केले जातात. चातुर्मासात कोणते कार्य करावे आणि कोणते करू नये तर शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि पाचनतंत्र ठीक ठेवण्यासाठी पंचगव्य म्हणजे गाईचे दूध, दही, तूप, गोमूत्र सेवन करावे. पापांचा नाश आणि पुण्यप्राप्तीसाठी एक भुक्त आयाचित जेवण किंवा उपवास करण्याचे व्रत ग्रहण करावे. तेलात तयार करण्यात आलेल्या भाज्यांचे सेवन करू नये. चातुर्मासात कोणतेही मंगल कार्य देखील करू नये. पलंगावर झोपू नये, मांस खाऊ नये, मध, गूळ, हिरव्या भाज्या, मुळा, वांगी हे पदार्थ देखील खाऊ नयेत. चातुर्मासा मासामध्ये कोणकोणत्या गोष्टी कराव्यात आणि याचे महत्त्व काय, तर आषाढ महिन्याच्या उत्तरार्धात चातुर्मास प्रारंभ होतो. यानंतर पुढील चार महिन्यांना चातुर्मास किंवा चातुर्यमास नावाने देखील ओळखले जाते. चतुर्लोकांचा महिना किंवा चातुर्य शिकवण्यासाठी उत्तम महिना असा या शब्दाचा अर्थ निघतो आणि याच कारणामुळे या चार महिन्यात भारतभर संत, महात्मे, ज्ञानी व्यक्ती एकांतवासात साधना करतात. काही जण या चार महिन्यांमध्ये कडक उपवास करतात, काही जण जप तप करतात, तर काही जण या चार महिन्यांमध्ये मनन, चिंतन, वाचन करत हे चार महिने सत्कारणी लावतात. या चार महिन्यांमध्ये लपलेल्या रहस्यांचे अध्ययन करणे गरजेचे आहे. यातूनच आपल्याला यशस्वी आणि सुखी जीवन जगण्याचा मार्ग मिळेल. तर श्रावणात गुरुकडून जाणून घ्या योग्यता. म्हणजे चातुर्मासातील पहिला म्हणजे महिना म्हणजे श्रावण. या संपूर्ण महिन्यात श्रवण, मनन, चिंतन, पठन यावर भर द्या. नियमांचे पालन करा. श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच गुरुपौर्णिमा येते. वरील सर्व कार्य गुरुच्या सानिध्यात त्यांच्या चरणाशी लीन होत त्यांच्याकडून विद्या प्राप्त करत करायची असतात. याच महिन्यात रक्षाबंधन देखील येते. या दिवशी सद्गुरूच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारावी. या महिन्यात ते तुम्हाला तुमच्या योग्यतेची जाणीव करून देतील. तुम्हाला पुढील आयुष्यात कोणता मार्ग निवडायचा आहे, कोणत्या गोष्टी प्रकर्षाने टाळायच्या आहे याविषयी ज्ञान तुम्हाला तुमचे गुरु करून देतील. आणि म्हणून तुलसीदास यांनी म्हटले आहे, येही कलिका येही कालिकाल न साधू साधन दुजा, योग यज्ञ जप तप व्रत पूजा.
तुमची योग्यता तपासल्यावरच तुम्ही जप, तप, यज्ञ करण्यास योग्य आहात की नाही याविषयी तुमचे गुरु तुम्हाला मार्गदर्शन करतील. त्यानंतर भाद्रपदात करा श्रेष्ठ कर्म. श्रावणातील तुमचे कार्य निर्विघ्न पार पडले की पुढचा महिना येतो तो म्हणजे भाद्रपद. भाद्रपद म्हणजे भद्र म्हणजे श्रेष्ठ आणि पद म्हणजे पुढील वाटचाल असा याचा अर्थ. या महिन्यात तुम्हाला श्रेष्ठ कार्य करायचे आहे. याच महिन्यात कृष्ण पक्षात श्रीकृष्ण जन्माष्टमी येते. कृ धातू क्रियाशीलता स्पष्ट करणारा आहे. या महिन्यात आपली क्रियाशीलता वाढवत स्वतःला सिद्ध करा. शुक्ल पक्षात गणेश चतुर्थी येते. गणेश पूजनात दुर्वा महत्त्वाच्या मानल्या जातात. या आपल्याला त्यातील औषधीय गुणांमुळे दीर्घ आयुष्य प्राप्त करण्याचा मंत्र देतात. श्रीमद भागवत गीतेचे वाचन आणि श्रवण यात महिन्यात केले जाते. त्यानंतर येतो आश्विन महिना. आश्विन महिन्यात निरोगी जीवनाचे सार. चातुर्मासातील तिसरा महिना म्हणजे अश्विन. या महिन्यात पौर्णिमेला अश्विन नक्षत्र असते. याचा गुरु अश्विनी कुमार आहे. त्यांनी महर्षी च्यवन यांना महान औषधांचा उपदेश करत त्यांना चिरायू आणि कायम तारुण्य प्रदान केले. महर्षी च्यवन यांच्याप्रमाणे चिरायू आणि तारुण्य मिळवायचे असेल तर या महिन्यात वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगत निरोगी आरोग्य जगण्याचा प्रयत्न करावा. या महिन्यात प्रथम पक्ष श्राद्ध पक्ष म्हणून ओळखले जाते. आपली श्रद्धा कायम राखत आपल्या पूर्वजांच्या गुणांचे अनुकरण करत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा महिना आहे. यानंतर येते ती नवरात्र. संयम आणि नियम पाळण्याचा हा कालावधी. या कालावधीत मातृशक्तीप्रती आदर व्यक्त केला जातो. यापासूनच रात्र मोठी होण्यास प्रारंभ होतो. जर आपण याचे तंतोतंत पालन केले तर विवेकशक्ती, ज्ञानशक्ती, पराशक्ती जागृत होते. हाच खऱ्या अर्थाने विजयदशमी साजरी करण्याचा क्षण आहे. यात आपल्या आसुरी विचारांवर जय प्राप्त करत प्रभू रामचंद्रप्रमाणे मर्यादांचे पालन करू शकाल. त्यानंतर शेवटचा महिना म्हणजे क्रियाशील कार्तिक महिना. चातुर्मासातील चौथा आणि अखेरचा महिना म्हणून कार्तिक महिना. यात क्रियाशीलता वाढीस लागते. येणाऱ्या पिकांचे संवर्धन करण्याची तयारी कृषी राजा याच पाच याच महिन्यात करत असतो. समुद्र मंथनादरम्यान याच महिन्यात धन्वंतरी अमृत, अनेक रत्न आणि लक्ष्मी प्रगट होती. नवीन पीक आणि लक्ष्मीचे पूजन करत याच महिन्यात आनंद लुटला जातो. अशा प्रकारे गुरुकृपा, श्रेष्ठ आचरण, मनन, चिंतन, संयमी व्यवहार, उत्तम क्रियाशीलतेचा यात आपण वापर करू शकतो. यामुळे मानवातही देवतांचा अंश आपल्याला दिसून येईल. चातुर्मासात या महिन्यात क्रियाशीलतेत वाढ होत असल्याने हा महिना खऱ्या अर्थाने मानवासाठी कसोटीचा महिना मानला जातो. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.